मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा घेऊन आलो आहे आपल्यासाठी चना मार्केट रेट, हरभरा बाजारभाव. आजचे हरभरा बाजारभाव आजच्या मितीला हिंगोली, अमरावती, जळगाव, मुंबई, पुणे या सर्व ठिकाणचे हरभरा बाजारभाव मिळणार बघणार आहोत. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे तो मिळाला आहे बुलढाणा या शहरामध्ये आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सरासरी अठ्ठ्याऐंशी रुपये किलो बाजारभाव मिळाला आहे. हरभरा बाजारामध्ये मोठी अपडेट होत आहे. महाराष्ट्रात जर हरभऱ्याच्या मुख्य जाती जर बघितला तर लोकल असेल, त्याचबरोबर चाफा असेल, गरडा असेल, त्याचबरोबर गोल्डन असेल, तसेच जे काही आपण काबुली म्हणतो हे काबुली, अशा तीन ते चार महत्त्वाच्या जाती आहेत. त्यानंतर लोकल म्हणजे आपला गावठी हरभरा आहे. सध्या प्रत्येक व्हरायटीनुसार बाजारभाव वेगळा आहे. सहा हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटचा आजचा दर काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात जे काही हरभरा पिकवणारे प्रमुख शहर आहे त्याच्यामध्ये जळगाव असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर लातूर असेल यांचा समावेश होत असतो. अंमळनेर या ठिकाणी सुद्धा गेल्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळालेला आहे. धुळेमध्ये सुद्धा हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी अमरावतीमध्ये एकूण बाजारभाव मिळाला आहे दोन हजार चारशे आठ क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये. चोपन्न ते एकोणसाठ रुपये प्रति किलो बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. त्यानंतर नागपूर सातशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट कारंजा नऊशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये पाहायला मिळतो. चोपन्न ते बासष्ट रुपये प्रति किलो बाजारभाव कारंजा शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणार अमळनेर नऊशे छप्पन्न क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर या शहरामध्ये पाहायला मिळतो. अमळनेरमध्ये सरासरी बाजारभाव बहात्तर ते सत्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघता महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारा अमळनेरमध्ये परभणी एकशे बत्तीस क्विंटल आवक आले आहे. पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणी या शहरामध्ये आहे. सरासरी पन्नास ते छप्पन्न रुपये किलो बाजारभाव परभणीमध्ये पाहायला मिळतं. आवक या ठिकाणी थोडीशी घसरलेली पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभावचा विचार करता भिवापूरमध्ये चांगला बाजारभाव आहे. पाच हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भिवापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर भिवापूरमध्ये पन्नास ते सत्तर. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. बुलढाणा या शहरामध्ये दोनशे तीन क्विंटल आवक आली आहे. आठ हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील बुलढाणा या शहरामध्ये मिळाला आहे. इतर शहरांचा विचार जर करता पुणे आठ हजार दोनशे, राहता पाच हजार पाचशे, लासलगाव निफाड पाच हजार सहाशे, पैठण पाच हजार सहाशे, भिवापूर सात हजार सातशे, बुलढाणा आठ हजार आठशे, वरोरा शेवगाव पाच हजार सातशे, भिवापूर पाच हजार आठशे, परभणी पाच हजार सहाशे अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभाव मिळाला आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव काय आहे, चण्याचा आपला लेटेस्ट अपडेट रेट काय आहे बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरात का हरभरा बाजारभाव किती वाढ होणार आहे, आपल्याला याच्याविषयीचं मत काय वाटतं, कमीत कमी किती हरभरा बाजारभाव पाहिजे कमेंट करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.